नाशिककरांच्या स्वतःच्या घराचे स्वप्न साकार करण्यासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोतर्फे चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान भव्य नमः नाशिक प्रॉपर्टी महाकुंभ गृहप्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या एक्स्पोचे भूमिपूजन समारंभ नुकताच ठक्कर डोम या ठिकाणी पार पडला. यावेळी क्रेडाई नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर यांनी सांगितलं की नाशिक हे शहर भविष्यातील प्रगत शहर असून या ठिकाणचं हवामान, पायाभूत सुविधा, पाणी आणि गुंतवणुकीस योग्य पर्यावरण यामुळे रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करणं हे फायदेशीर ठरणार आहे. हे प्रदर्शन नागरिकांना घर खरेदीसाठी एक सुवर्ण संधी प्रदान करेल. प्रदर्शनाचे समन्वयक ऋषिकेश कोते यांनी सांगितलं की या महाकुंभात ऐंशीहून अधिक नामांकित विकसक सहभागी होणार असून पाचशेहून अधिक पर्याय उपलब्ध असतील. यामध्ये फ्लॅट्स, प्लॉट्स, दुकानं, ऑफिसेस यांचा समावेश आहे. त्याचबरोबर आघाडीच्या गृहकर्ज कंपन्याही या प्रदर्शनात सहभागी होणार आहेत. प्रदर्शन समन्वयक नरेंद्र कुलकर्णी यांनी सांगितलं की आगामी कुंभमेळा, वाढती कनेक्टिव्हिटी, रस्ते, रेल्वे आणि हवाई सुविधा यामुळे नाशिक ते देशभरातील एक महत्त्वाचं नाशिक हे केंद्र ठरतंय. औद्योगिक, शैक्षणिक, धार्मिक आणि कृषीपूरक उद्योगाच्या दृष्टीनेही नाशिकमध्ये प्रचंड संधी आहेत, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
प्रॉपर्टी एक्सपो हा चौदा ते अठरा ऑगस्ट ठक्कर डोम इथे आयोजन केलं करण्यात येत आहे. त्याच्यामध्ये चौदा तारखेपासून ते अठरा तारखेपर्यंत संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत, हा चौदा तारखेला सकाळी दहा ते अठरा तारखेला रात्री नऊ वाजेपर्यंत एक्सपो राहणार आहे. एंट्री फ्री इथे तीस रुपयाची राहणार आहे, पण जर तुम्ही ऑनलाईन प्री रजिस्टर करून आले तर फ्री रजिस्ट्रेशन राहणार आहे. पंधरा लाखापासून ते पाच कोटीपर्यंतचे प्रॉडक्ट इथे उपलब्ध राहणार आहे. Flat, shop, office, bungalows, agricultural land, industrial plot, सगळ्याच प्रकारचे प्रॉडक्ट इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. सेकंड होम्स पण इथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर माझी तुमच्या सगळ्यांच्या मार्फत नाशिककरांना हे आव्हान आहे की तुम्ही चौदा ते अठरा ऑगस्ट इथे नक्कीच यावं. तुमच्या स्वप्नातलं घर, तुमच्या स्वप्नातली इन्व्हेस्टमेंट हे करण्यासाठी तुम्ही इथे नक्कीच भेट द्यावी. तुम्हाला सगळेच पर्याय एका छताखाली एका वेळेस तुम्हाला बघायला मिळतील आणि वेगवेगळे डेव्हलपर्स किंवा वेगवेगळे जे ब्रँड्स आहेत ते त्यांच्या त्यांच्या स्तरावरती वेगवेगळे ऑफर्स पण तुम्हाला या दरम्यान देत असतील, तर त्याचा नक्कीच लाभ सगळ्यांनी घ्यावा. त्याचसोबत आमच्याकडे सोळा, सतरा आणि अठरा तारखेला दुपारी तीन ते पाच या दरम्यान वेगवेगळ्या सस्टेनेबल डेव्हलपमेंट कशी होऊ शकते या विषयावरती आमचे वेगवेगळे लेक्चर्स आहेत. ते जरी तुम्ही दुपारच्या वेळेस आले तर तुम्हाला इथे त्याच्यावर पण चांगलं नॉलेज गेनिंग होईल.
चौदा ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान ठक्कर डोमला आपण हा एक्सपो करत आहोत. नाशिकचं जे हवामान आहे, तिथली हवामानाची जी अनुकूलता आहे ती बघून राज्यभरातून प्रत्येक व्यक्तीला प्रत्येकाला वाटतं की आपल्या नाशिकमध्ये आपलं एक घर असावं. हा हा सर्व बॅकग्राऊंडवर नाशिकचा क्रेडाईने जो एक्सपो अरेंज केला आहे, त्याच्यामध्ये आपण मिनिमम पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंत प्रोडक्ट ठेवतो आहे. त्या त्या सर्व रेंजमध्ये प्रोडक्ट अवेलेबल असल्यामुळे असं कुठलाही व्यक्ती नाही की तो त्यातनं सुटू शकतो. दुसरी गोष्ट, याचं एक वैशिष्ट्य असं आहे की बरेचसे बिल्डर्स नवीन प्रोजेक्ट लॉन्च करतात, जे आजपर्यंत आपल्याला कुठे बघायला मिळाले नाही, असे प्रोडक्ट आपल्याला ह्या एक्सपोमध्ये बघायला मिळतील. आणि इनिशियली आल्यामुळे आपल्याला त्याचा ॲडव्हान्टेज पण मिळेल. काही लोकांच्या इनिशियल ऑफर्स असल्यामुळे आपल्याला ते चार ते पाच दिवसात त्या ऑफर कॅच करता येतील. त्यामुळे ह्या एक्सपोला व्हिजिट केली तर मला असं वाटतं की बऱ्यापैकी यात क्लॅरिटी राहील की आपल्याला जे घर आहे ते मिळूच शकेल असं आम्हाला वाटतं. किंवा काही कमर्शियल इन्व्हेस्टमेंट जरी करायचं असेल तरी त्यातले सगळे ऑप्शन्स आपल्याकडे आता अवेलेबल.
या भव्य आयोजनासाठी क्रेडाई नाशिक मेट्रोचे मानद सचिव तुषार संकलेचा, I P P Kunal Patil, उपाध्यक्ष उदय घुगे, अनिल आहेर, अंजन भलोदिया, कोषाध्यक्ष श्रेणिक सुराणा, सहसचिव सचिन बागड, हंसराज देशमुख, एक्स्पो कमिटी प्रमुख मनोज खिंवसरा आणि मॅनेजिंग कमिटी सदस्य श्यामकुमार साबळे, अनंत ठाकरे, विजय चव्हाणके, सागर शहा, निशित अटल, सुशील बागड, निरंजन शहा, वृषाली हिरे, दीपाली बिरारी, त्याचबरोबर सहयोगी सदस्य सतीश मोरे, सुशांत गांगुर्डे, अभिषेक महाजन, सोनवणे लाडानी, हर्षल हनुमंते, भूषण कोठावदे, शिवम पटेल, हिरेन बडजा, मयुरेश चौधरी, ऋषभ तोरडवाल आणि अजिंक्य नहार यांचे विशेष सहकार्य लाभतंय. नमा नाशिक प्रॉपर्टी महाकुंभचं प्रदर्शन नाशिककरांसोबतच इतर जिल्ह्यातून, राज्यातून किंवा परराज्यातून नाशिकमध्ये घर खरेदी करण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांसाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ ठरणार असून चौदा ते अठरा ऑगस्ट दरम्यान ठक्कर डोम या ठिकाणी होणाऱ्या या प्रदर्शनामध्ये सहभागी होण्यासाठी नागरिकांना खुलं आमंत्रण देण्यात आलं आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.